खातं त्यांना कंट्रोलमध्ये घेऊ शकत नाही का त्यामुळे दरवेळेला कधी कीठ घडला कधी बदला कधी काही चुन बदला हे सगळं करण्यापेक्षा आता आचार्य गृहमंत्री म्हणून देवेंद्र दे फडणवीस त्यांना गृह खातं सांभातच येत नाही हे वारंवार निदर्शनास येत आहे त्यामुळे मला वाटतं की त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे कारण जर त्यांना चौकशी करायची असती तर आम्ही पुन्हा एकदा ठामपणे सांगतोय की ललित पाटीलच्या प्रकरणामध्ये सकाळी जो व्हिडिओ मी ट्विट केला त्यानंतर सरकार पक्षातले काही पार्किंग ब्रिगेडमधल्या लोकांनी हा व्हिडिओ पुण्याचा नाही अशा पद्धतीने वल्गना करायला सुरुवात केली म्हणून मी ऑन दी स्पॉट येऊन याचं लाईव्ह कुठेही देण्याचा प्रयत्न केला माझे तीन चार प्रश्न मी उपस्थित केलेले आहेत जेलसारख्या संवेदनशील परिसरामध्ये सी सी टी व्ही फुटेज का नाही इथे सी सी टी व्ही बसवणं अत्यंत गरजेचं आहे कारण हा अत्यंत संवेदनशील परिसर आहे दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जर एखाद्या कैद्यांना तुम्ही कोणती वस्तू देत होता कैद्यांना वस्तू देणं जर इतकं गरजेचं होतं तर मग जेल प्रशासनाकडे पत्र लिहावं अधिकृत परवानगी घ्यावी वस्तू तपासून द्याव्या अशी आपल्याकडे प्रक्रिया असताना तुम्ही इथे वस्तू देता ज्या वस्तू दिल्या ते कपडा लत्ता नव्हता ती छोटी पाकिटं होती मग त्या पाकिटांमध्ये चरस होतं का ड्रग्ज होता का, का दारूच्या बॉटल होत्या का की सिगरेट होत्या काय होत्या याची उत्तर पोलिसच देऊ शकतील पोलिसांचे चेहरे स्पष्टपणे व्हिडिओमध्ये दिसतात गाडीचा नंबर सुद्धा दिसतो मला वाटतं तपासासाठी एवढं पुरेसं आहे महाराष्ट्र पोलीस खातं एवढं हुशार नक्कीच आहे की पोलीस अधिकाऱ्यांचे चेहरे जर स्पष्ट दिसत असतील तर चौकशी तुम्हाला असं वाटतं की दरवेळेला तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतल्या पोलीस कर्मचाऱ्यांचं फक्त निलंबन करणं चौकशी लावणं एवढं पुरेसं नाहीये यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतात समजा कारागृहाचे अधीक्षक आहे महानिरीक्षक आहे हे लोक काय करतात त्यांनी ढील दिल्यामुळे हे घट घडत का कारागृह अधीक्षक आणि महानिरीक्षक ज्यांनी रिपोर्ट करायचा असतो वर ग्रह खात्याला ते ग्रह खातं यांना कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही का त्यामुळे दरवेळेला कधी पीठ बदला कधी तवा बदला कधी काही चूल बदला हे सगळं करण्यापेक्षा आता आचारी बदलण्याची वेळ आहे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब सबश नाही त्यांची चौकशी करण्याची इच्छाच नाही किंवा त्यांना गृह खातं सांभाळता येत नाही हे वारंवार निदर्शनास आहे त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे कारण जर त्यांना चौकशी करायची असती तर आम्ही पुन्हा एकदा ठामपणे सांगतोय की ललित पाटीलच्या प्रकरणामध्ये दिन संजीव ठाकूर याला सह आरोपी करून त्याची नारकोटीस करणं गरजेचं आहे पण अजूनही संजीव ठाकूरला सह आरोपी केलेलं नाही नार्कोटेस्ट झाली पाहिजे त्याला पळून जायला मदत करणारा जो माणूस होता विनय अरोनाचा ड्रायव्हर दत्ता डोके ज्याला हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्याची नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे कारागृहामध्ये एक मेडिकल बोर्ड असतो जो मेडिकल बोर्ड सांगतो की आमच्याकडच्या रुग्णांना आम्ही इथे तपासू शकत नाही त्यांना पुढे नेण्याची गरज आहे तो कोण डॉक्टर होता ज्याने सही करून ललित पाटीलला पुढे रेकमेंड केलं होतं त्याची चौकशी तर या कुठल्याच चौकशा होत नाहीत याचा अर्थ त्यांना चौकशा करण्याची इच्छा शक्ती नाही आहे त्यामुळे मग आता आपण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागण्याशिवाय माझ्याकडे